पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
करवीर तालुक्यातील हसूर येथील ग्रामपंचायत उपसरपंचपदी सिंधुताई मधुकर खराडे यांची निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी सरपंच सरिता सरदार पाटील ह्या होत्या. यावेळी भोगावती साखर कारखान्याचे संचालक सुनील खराडे यांनी हसूर गावच्या सर्वांगीण विकासासाठी ग्रामपंचायतीच्या सर्व पदाधिकारी यांनी वेळ देण्याची खरी गरज असल्याचे सांगितले. यावेळी सरपंच सरिता पाटील यांच्या हस्ते नूतन उपसरपंच सिंधुताई मधुकर खराडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अजित पाटील, बाबूराव पाटील, शोभा झांजगे, माधुरी कुंभार, वालुबाई मोरबाळे, ग्रामपंचायत अधिकारी R G Karande, M R Patil, Bajirao Kharade, Tukaram Kharade, Mahadev Kumbhar, Shivaji Jhanjage, Raghunath Lad, Swapnil Jhanjage, Namdev Yadav, Kerba Kharade, Bhagwan Kharade, Namdev Bhoite, Balasaheb Kumbhar, Vilas Kharade, Pundlik Patil, Ananda Shette, Ashok Morbale, Rajaram Kanugade, Atul Kharade, Bajirao Kharade, Madhukar Kharade, Krishnath Kharade, Tukaram Kharade, Govind Kharade, Sandeep Kharade, Govind Kharade आदी सी बी पाटील विद्यालयाचे शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. प्रास्ताविक तुकाराम खराडे यांनी केले. ग्रामपंचायत सदस्य अजित पाटील यांनी आभार मानले. आर के न्यूज प्रतिनिधी राशोडे.